कारेगाव परिसरात राहणारे ज्येष्ठ नेते दशरथ पाटील व कुटुंबीय हे गेली एकशे दहा वर्ष म्हणजेच सन एकोणीसशे सा चौदा सालापासून घरात गौरी गणपतीची स्थापना करत आहेत आई वडिलांनी सुरू केलेला हा उत्सव आहे तीच परंपरा पुढे नेण्याचं काम समस्त पाटील कुटुंबीय करत आहे यावेळी ज्येष्ठ नेते दशरथ पाटील यांनी बोलताना सांगितले साधारणपणे लोकांचा हा असा खारेगाव परिसरातील पाटील कुटुंब गणेशोत्सवाचे पाच ते सहा दिवस एकत्र येतात सकाळच्या चहा नाश्त्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंतच्या आरतीपर्यंत सर्वच एकत्र असतात गणेशोत्सवाच्या दरम्यान घरात आनंदाचं उत्साहाचं वातावरण असते सदर उत्सवाविषयी अधिक उच् माहिती माजी नगरसेवक उमेश पाटील समाजसेविका रचना राकेश पाटील तसेच भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकेच्या नगरसेविका दर्शना गायकर यांनी दिली सदर उत्सवात गणरायाची व गौरी मातेची विधिवत पूजा करण्यात आली लांब लांबून लोक दर्शनासाठी येथे आले होते सदर प्रसंगी ज्येष्ठ नेते दशरथ पाटील नगरसेवक उमेश पाटील उद्योजक जगदीश पाटील संदीप पाटील सचिन पाटील राकेश पाटील रवींद्र पाटील जय पाटील आतीश पाटील राहुल पाटील पूनम पाटील व समस्त पाटील कुटुंबीय मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते

आमच्याकडे जो गणपती आहे एकोणीसशे चौदा साली प्रथम गणपती आणला गेला तत्पूर्वी गौरीचे आणत होते आमच्या वडिलांच्या जन्मदिनी मी चौदा साली हा गणपती साजरा केला आज एकशे दहा वर्ष त्याला पूर्ण होत आहे हा निश्चित आनंद आहे एक गोष्ट आहे की या ठिकाणी एकात्मतेचा हा संदेश जातोय सर्व कुटुंब एकत्र येतात सर्वांच्यामध्ये जे प्रतिष्ठा असतात तेही मिटत आहेत आणि मला असं वाटतं की हा सण खऱ्या अर्थाने प्रेरणा उत्तेजन देणारा आहे आणि मग हा गणेशोत्सव आनंद दो देणारा आहे त्यामुळे सर्वांनाच देखील सुखाचं समृद्धी जावं अशा प्रकारचे वाटचाल या गणपती गणेश करूया एवढी या ठिकाणी प्रार्थना करतो हा संपूर्ण उत्सव आहे की आमचे मा म्हणजे आई हिने एक अतिशय चांगल्या प्रकारे पायंडा पाडलेला आहे की संपूर्ण कुटुंब त्या दिवशी पाच दिवशी गणपती असेल तर एकत्रित राहायचं पहा सकाळी आंघोळ गेल्यानंतर इथे चहापासून रात्री बाराच्या आरतीपर्यंत नाश्ता पाणी जेवण सगळं इथेच करायचं एकात्मतेचा हा संदेश आमच्या आईने दिलेला आहे आणि तो आज संपूर्ण कुटुंब म्हणजे आमच्या मुली असतील आमच्या बहिणी असतील सगळ्यांची मुलं एकत्र येत असतात आणि शंभर दृष्टीचा मुलांचा संच एकत्र नांद असते आता हा आनंद आहे खरा हा पाटील कुटुंबाचा आमचा गणपती शंभर ते सव्वाश आहे हा गणपती जुनं घर म्हणजे पाटील वाडासा बोलायचा आहे पण आज दहा वर्ष हा आम्ही संपूर्ण कुटुंब पाटील कुटुंब आठवीच्या एकूण कुटुंब एकत्र गणपती असतो आम्ही प्रत्येक कुटुंब वाड बघत असतो हा पाटील कुटुंबाचा गणपती कधी आनंद नेत असतो आणि सगळ्यात आनंद म्हणजे आज पाच दिवस एकत्र इथे दिवसभर असतो आमच्या वहिनी असते आमचे भाऊ असते आमचे पुत्रणे असतील आमचे संपूर्ण कुटुंब आज पाच दिवस एकत्र असते आणि आज, आज गौरीपूजन आहे गौरीपूजन झालं आहे सगळे आनंद आमचे सगळे आमच्या आम सुनासमोर नसलेले आमचे भाऊ सगळे एकत्र आहेत एक आनंद एकच आहे का गौरी गणपती मी एकच सांगेन की या भागातले मी खारगाव पाचण नागरिकांना मी हा गणपती खूप खूप शुभेच्छा सर्वांना दुर्घ लावत ईश्वर प्रार्थना करतो आपल्या इथे गणपती आणि गौरीचे आज ज्येष्ठ गौरीचे आगमन झालेले आहे उत्साह तुम्ही पाहतच असाल आमच्या कुटुंबाची चार पिढ्यांची ही परंपरा चालू आहे त्यामध्ये आम्ही गौरीसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती आणून ही गौराई बनवली जाते आणि गौरीसाठी भक्तिभावाने सर्व इथे एकत्र येतात कुटुंबाचा उत्साह असतो पण आपल्या प्रभागातील सर्व लोक इथे फार पूर्वीपासून दर्शनासाठी येतात आणि दर्शन पण घेतात आणि मजा मस्ती पण चालूच असते मी इथे आली आहे माझ्या माहेरी गौरींसाठी तर मला फार आनंद होतो मी दर म्हणजे आमचं गौरी बरे पारंपरिक पुर, आहे पूर्व म्हणजे वर्षापासूनची त्याच्यामुळे फार आम्हाला इथे आनंद होतो आणि इथे गावातील सर्व मंडळी येतात चांगला उत्सव आमचा साजरा करतो आम्ही त्याच्यामुळे फार आनंद वाटत आणि इथे आम्ही सगळ्यांना प्रसाद वगैरे सगळे इथे येतात त्याच्यामुळे फार बरा वाटतो त्यानिमित्ताने सगळे मंडळी इथे भेटतात तर फारच आम्ही तुम्ही तर दरवर्षी इथे येतात तुम्हाला तर माहितच असेल कसं वाटतं ते तर आमची मंडळी अशी इथे जमा असतात त्याच्यामुळे आम्हाला फार आनंद होतो